नमस्कार मित्रांनो, Stockfinity मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बरेच दिवस झाले मी व्हिडिओ बनवत नाही आहे किंवा रेग्युलर मी अपडेट्स टाकत नाही आहे, कारण थोडं मीही माझ्या कामात बिझी असल्यामुळे मला रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करायला वेळ तर नाही मिळत आहे. पण मी मंथली जे मी तुम्हाला गेल्या माझ्या मागच्या महिन्याच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी एक स्वतःसाठी एक चॅलेंज घेतलं होतं की कमी कॅपिटल, म्हणजे ज्या लोकांना हा डाऊट असतो की कमी कॅपिटलवर ट्रेड करून आपण सक्सेसफुल ट्रेडिंग करू शकतोय की नाही, किंवा अशा त्या लोकांसाठी मी छोट्या अमाऊंटवर किंवा छोट्या कॅपिटलवर ट्रेडिंग कशी करता येऊ शकते ते मी स्वतःसाठी एक हे केलं होतं. आणि गेल्या महिन्याचं म्हणजे डिसेंबरचा P&L मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं आणि त्याची व्हेरीफाईड P&Lची लिंक जी आहे ती सुद्धा मी तुम्हाला तिथे शेअर केली होती. तर आज मी तुम्हाला जानेवारी महिन्यात मी ज्या माझा छोटा कॅपिटल आहे त्या कॅपिटलवर मी किती ट्रेड केला आहे किंवा कशा मी त्याला ग्रो केलं आहे ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. दुसरी गोष्ट अशी की मी थोडा बिझी असल्यामुळे मला पूर्ण दिवस मी ट्रेडिंग नाही केली, म्हणजे मी जेवढे दिवस मी ट्रेड केले तेवढ्या दिवसांपैकी किती प्रॉफिट जनरेट झाला आहे किंवा किती पर्सेंटने मी ग्रो केला. प्रॉफिट मला तुम्हाला पैशांमध्ये प्रॉफिट दाखवायचा नाही आहे, मला तुम्हाला मी आधी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो आहे की मी पर्सेंटेजवर कॅल्क्युलेट करतो. कारण काय ना की तुम्ही प्रत्येकासाठी अमाऊंट वेगवेगळी असू शकते, म्हणजे कुणासाठी 1 लाख, कुणी 1 लाखावर करेल, कुणी 10 लाखावर, कुणी 10,000वर. तर त्यामध्ये काय ना की तुम्ही पर्सेंटेज किती जनरेट करताय ते महत्त्वाचं आहे, कारण बँकेत जर तुम्ही गेलात तर पर्सेंटेजवर गोष्टी होतात किंवा पर्सेंटेज कॅल्क्युलेट होतात. तर आत्ता इथे बघा, मी तुम्हाला फ्युचर अँड ऑप्शन 1 जानेवारी ते आजची 30 जानेवारीपर्यंत मी तुम्हाला इथे माझं P&L जे आहे ते इथे शेअर करतोय. हे बघा, इथे टोटल तुम्ही जर इथे पाहिलं तर हे बघा, मी जवळजवळ एक किंवा दोन, मॅक्सिमम 2 लॉट किंवा 2 क्वांटिटी मी घेतल्या आहेत, त्यापेक्षा जास्त क्वांटिटी मी घेतलेली नाहीये. आता इथे 60 तुम्हाला दिसतोय, तो मल्टिपल टाइम ट्रेड झाला असेल म्हणून तो 60 तुम्हाला तसा दिसत असेल. तर एक एक किंवा दोन दोन क्वांटिटी, एक एक किंवा दोन दोन लॉटवर, कारण मी कॅपिटल रिस्ट्रिक्ट केली, म्हणजे मी कॅपिटल लिमिटेड ठेवली. फक्त आपल्याला 10,000 किंवा 10,000च्या आतच आपल्याला कॅपिटल वापरायचे आणि त्यावर आपल्याला किती आपण आपलं कॅपिटल जे आहे ती ग्रो करू शकतोय हे मला दाखवायचं आहे किंवा हे मला तुम्हाला करून दाखवायचं आहे की आपण छोट्या कॅपिटलवर पण ट्रेड करू शकतोय. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8 8 दिवस मी फक्त या अकाउंटला ट्रेडिंग केली आहे पूर्ण महिन्यामध्ये. म्हणजे जर आपण 22 दिवस ट्रेडिंग सेशन्स पकडले तर त्यापैकी फक्त 8 दिवस मी इथे ट्रेडिंग केलेली आहे. फक्त 1 आणि 2 लॉटवर मी इथे ट्रेडिंग केली आहे. तर त्यापैकी जर तुम्ही इथे पाहिलं, हे बघा, एक लॉट, एक लॉट, एक लॉटवर मी ट्रेडिंग केली आहे. जर तुम्ही ओव्हरऑल जर माझा गेन पाहिला तर जवळजवळ 30% पेक्षा जास्त, म्हणजे एक 31%चा माझा इथे ओव्हरऑल गेन आहे. फक्त 570 रुपये इथे माझे चार्जेस लागलेत आणि जवळजवळ 26%, 26% पेक्षा जास्त माझा इथे रिटर्न जनरेट झालाय विदिन 1 मंथ, एका महिन्यात. आता जर तुम्ही इथे 10,000 कॅपिटलवर तुम्ही जर इथे सक्सेसफुल झालात, जर तुम्ही छोट्या कॅपिटलला हळूहळू ग्रो करायला शिकलात तर तुम्हाला मोठ्या कॅपिटलवर ट्रेड करता येतील किंवा तर तुम्ही मोठ्या कॅपिटलवर तुम्ही प्रॉपर ट्रेडिंग किंवा रिस्क मॅनेजमेंट करू शकताय. इथे बघा, माझे 2-3 रूल्स आहेत, ते मी तुम्हाला थोड्या वेळात पुढे व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे की मी कुठले रूल्स फॉलो करतो आणि कुठल्या रूल्सवरून मला हे प्रॉफिट तुम्हाला आज मी तुम्हाला दाखवतोय किंवा कुठले रूल्स फॉलो केले पाहिजे. त्या अगोदर कंबाईंड P&L मी तुम्हाला दाखवतो डिसेंबर आणि जानेवारीचं. आधी डिसेंबरचं, सॉरी, आधी जानेवारीचं बघू. हे बघा, यामध्ये माझा मॅक्सिमम एकच लॉस झालाय, तो म्हणजे 357 रुपयांचा एक लॉटवर मी तुम्हाला जे दाखवतोय ते एकाच लॉटवर मी तुम्हाला दाखवतोय, एक लॉट, 2 लॉट. तर एकच दिवस माझा ट्रेड झाला, एकच दिवस माझा ट्रेडिंग डे जो आहे तो मी लॉसमध्ये बुक केलाय किंवा लॉसमध्ये क्लोज केली आहे ट्रेडिंग. त्यात पण माझा रूल असा आहे की दिवसात एकच ट्रेड, आयदर मग तो प्रॉफिटमध्ये असो की लॉसमध्ये असो, तर एकच ट्रेड घ्यायचा. हार्डली कधीतरी असं होतं की महिन्यातून 1 किंवा 2 दिवस असे येतात की ज्या दिवस तुमचा पहिला ट्रेड सेटअप फेल गेल्यावर तुम्ही दुसऱ्या ट्रेड सेटअपचा विचार करतात, बट तसं करू नका. कारण काय होतं की मग ते तुम्हाला कंट्रोल होत नाही आणि मग तुमची ओव्हर ट्रेडिंग होते. तर त्यामुळे मी एक रूल केलाय की एकच ट्रेड करायचा, तो ट्रेड आयदर प्रॉफिटमध्ये असो की लॉसमध्ये असो, तुम्हाला इथे प्रॉफिट घ्यायचा आणि बुक करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला इथे जे प्रॉफिट्स दाखवणार आहे तर यामध्ये तुम्ही प्रॉफिट्समध्ये जर पाहिलं तर हे अमाऊंट सोडून द्या, मला अमाऊंट तुम्हाला दाखवायची नाहीये, मला तुम्हाला इथे पर्सेंटेज दाखवायचे आहेत. हे बघा, जवळजवळ 15%, 28%, 6%. हे बघा, मी इथे 1%, 2% सुद्धा प्रॉफिट घेतलाय, 3%, त्यानंतर तुमचा जवळजवळ 6%, इथे जवळजवळ तुमचा 8% आणि लॉस जो आहे तो माझा फक्त 1.5% आहे. म्हणजे समजा जर मी इथे 10,000 किंवा 10,000 पैकी जर मी समजा इथे 5,000 कॅपिटल वापरली असेल आणि 5,000 कॅपिटलमध्ये जर माझा जवळजवळ 15% रिटर्न जर मला जनरेट होत असेल म्हणजे जवळजवळ 15% रिटर्न जर मला इथे जनरेट होत असेल तर त्यापैकी तुम्ही इथे बघा की मी जी कॅपिटल वापरली असेल त्या कॅपिटलच्या 15% मी इथे रिटर्न जनरेट केलाय. इथे जवळजवळ 28%, इथे 6%. तर ओव्हरऑल जर तुम्ही पाहिलं तर जवळजवळ इथे तुम्हाला हा जो रिटर्न दिसतोय ही रिटर्न मी जी माझी ट्रेडिंग कॅपिटल आहे त्या ट्रेडिंग कॅपिटलवर 26%चा रिटर्न म्हणतोय. जर तुम्ही इथे क्वांटिटी वाईज पाहिलं म्हणजे एका लॉटसाठी जी मी ट्रेडिंग ॲक्च्युअल इन्व्हेस्टमेंट अमाऊंट केली आहे, जी अमाऊंट इन्व्हेस्ट केली आहे ती मॅक्सिमम 6,000 ते 7,000 पेक्षा जास्त माझी अमाऊंट मी इन्व्हेस्ट केलेली नाहीये. कारण का की एक लॉट जर तुम्ही 400 रुपयाला जरी घेतलात, हे बघा इथे बघा 400 रुपयाला जरी तुम्ही इथं घेतलं तर जास्तीत जास्त त्याची किंमत किती होईल, 6,500 7,000 पर्यंत त्याची प्राइस जाईल, बरोबर. तर सॉरी हे बघा इथे बाईंग प्राइस, इथे बाईंग प्राइस आहे 434 रुपये जरी पकडला, 398 पकडला, 199, 283, जास्तीत जास्त तुमची प्राइस म्हणजे मी जी अमाऊंट यूज केली असेल 10,000 पैकी सुद्धा जास्तीत जास्त 6,000 ते 7,000ची अमाऊंट जी आहे ती मी यूज केलेली आहे. म्हणजे 6,000 ते 7,000 अमाऊंट वापरून सुद्धा तुम्ही जवळजवळ 2600 रुपये म्हणजे साधारण तुम्ही 25% तुमच्या ओव्हरऑल कॅपिटलच्या तुम्ही जनरेट करू शकताय. तर हे माझं सांगण्याचा उद्देश होता की तुम्ही छोट्या कॅपिटलपासून सुरुवात करा, त्यामध्ये तुम्ही तुमची रिस्क मॅनेजमेंट फॉलो करा, त्यामध्ये तुम्ही तुमचं सायकोलॉजी बिल्ड करा. एकदा सायकोलॉजी बिल्ड झाली हळूहळू तुम्ही मग 1 लॉट, 2 लॉट, 10 लॉट तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे तुम्ही त्याला वाढवू शकताय. आता दुसरी गोष्ट तुम्हाला दाखवायचं आहे की इथे जर आपण कंबाईन PNL पाहिलं म्हणजे मागच्या 2 महिन्यांचं जर PNL इथे तुम्हाला दाखवलं तर हे बघा मागच्या 2 महिन्यात सेम कॅपिटल 10,000 पासून मी सुरुवात केली होती मागच्या महिन्यामध्ये, तर जवळजवळ 60% जी कॅपिटल आहे ती ग्रो केली 2 महिन्यात, बरोबर. आणि इथे जर तुम्ही पाहिलं हे बघा इथे जर आपण 2 महिन्याची जर इथे मी तुम्हाला दाखवलं फ्युचर अँड ऑप्शनची PNL जर मी इथे दाखवलं तर जवळजवळ इथे 60% माझी कॅपिटल जी आहे ती ग्रो केली आहे. फक्त 1400 रुपये मला इथे चार्जेस जे आहेत ते लागलेत. त्यात जर तुम्ही पाहिलं तर फक्त 920 रुपये मी ब्रोकरेज दिले. आणि जर माझी ओव्हरऑल कॅपिटल पाहिली तर जवळजवळ 45% माझी कॅपिटल जी आहे ती इथे मी ग्रो केली. दुसरी गोष्ट तुम्हाला दाखवायची अशी होती की हे बघा डिसेंबर महिन्यात जर पाहिलं तर मी मॅक्सिमम 10 दिवस ट्रेडिंग केली आहे आणि जानेवारी महिन्यात मी मॅक्सिमम 8 दिवस ट्रेडिंग केली.
तर जर तुम्ही इथे पाहिलं की 22 दिवस जरी आपण ट्रेडिंग सेशन्स पकडले तर 22 22 44 पैकी मी फक्त 18 दिवस मी ट्रेड केलेत, त्यातही म्हणजे 50% पेक्षा कमी मी ट्रेडिंग केली आहे, त्यातही माझे 3 दिवस लॉस आहेत. उरलेले 18 पैकी साधारण 15 दिवस जे आहे ते माझा प्रॉफिटमध्ये मी क्लोज केलंय. आणि इथे जर तुम्ही पाहिलं, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की जर तुम्हाला 10,000 रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करताय किंवा 10,000वर जर तुम्ही ट्रेडिंग करताय, तुम्हाला दिवसाला 1% जरी प्रॉफिट निघाला चार्जेस टॅक्सेस वगैरे काढून, तरी सुद्धा तुम्ही विनर आहात. कारण का की 1% म्हणजे दिवसाला जर तुम्ही 10,000 रुपयावर जर तुम्ही 100 रुपये जरी प्रॉफिट काढताय तरी तुम्ही प्रॉफिटेबल आहात. कारण का तो 100 ज्या वेळेला तुम्ही एक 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 करत गोळा कराल तर तो एंड ऑफ the month तुमचा 3,000 रुपये झालेले असतील. किंवा 22 ट्रेडिंग सेशन जर पकडले त्यापैकी तुम्ही आपण असं म्हटलं की तुम्ही 17 किंवा 18 ट्रेडिंग सेशन्स तुम्ही प्रॉफिटेबल झालात, 5 ते 6 दिवस तुम्ही प्रॉफिटमध्ये नसाल, असं जरी पकडलं तरी तुमचा तो 100 रुपये जो आहे तो तुमची जी ओव्हरऑल कॅपिटल आहे ती जवळजवळ 17-18% न एंड ऑफ the month म्हणजे महिन्याच्या एंडला तुम्हाला ती कॅपिटल ग्रो झालेली दिसेल. तर सांगण्याचा माझा उद्देश एवढा आहे की तुम्ही छोट्या कॅपिटलवर पण ट्रेड करू शकताय, छोट्या कॅपिटलवर पण तुम्ही तुमची सायकोलॉजी बिल्ड करू शकताय, छोट्या कॅपिटलने सुद्धा तुम्ही तुमची जी कॅपिटल आहे ती ग्रो करू शकताय. आता जर समजा हा मी माहीत नाही फ्युचरमध्ये काय होतंय किंवा काय नाही, पण जर समजा ही कॅपिटल माझी पुढच्या 2 महिन्यात आता 45% वाढली, अजून 2 महिन्यात जर समजा हीच कॅपिटल माझी 10,000ची कॅपिटल परत 10,000 झाली, म्हणजे 4 महिन्यात जर माझी ही कॅपिटल 100% झाली तर त्या केसमध्ये मला एक कॉन्फिडन्स येईल की हा मी आता थोडी क्वांटिटी वाढवू शकतोय. कारण का की माझ्याकडे जी पुढची क्वांटिटी असेल किंवा पुढचा जो ट्रेडिंग असेल ती माझी प्रॉफिटमध्ये असेल, म्हणजे प्रॉफिटच्या पैशांनी मी ट्रेड करत असेल, राईट. तर हा होता माझा छोटासा व्हिडिओ. त्यामध्ये मी तुम्हाला जे मी इंट्राडेमध्ये मी काय केलंय ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला छोट्या कॅपिटलवर. आणि त्यात मी तुम्हाला एक छोटंसं अजून एक दाखवू इच्छितो की त्यामध्ये हे तर झालं इंट्राडेचं, पण तुमच्याकडे समजा वेळ नसेल, इंट्राडेसाठी वेळ नसेल, तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग जमत नसेल, तर तुम्ही स्विंग ट्रेडिंगमध्येही कशा पद्धतीने प्रॉफिट जे आहे ते जनरेट करू शकताय ते मी तुम्हाला इथे दाखवतो की माझ्या मागच्या 2 महिन्यामध्ये मी कशा कशा पद्धतीने स्विंग ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट जनरेट केलाय ते मी तुम्हाला इथे शेअर करतो. हे बघा, हा माझा डिसेंबर महिन्याची माझी एक्सेल शीट आहे आणि डिसेंबर महिन्यात जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, मला हे 3 दिवस जे आहे इथे मला लॉसेस मी घेतले होते. आणि हे बघा, मी 6 तारखेला घेतला, 8 तारखेला मी त्यामध्ये माझा लॉस बुक केला आणि मी त्यातून एक्झिट केली. सेम या तिघही ठिकाणी तसंच झालंय की मी 6ला घेतला, 12 तारखेला बुक केला, लॉस बुक केला, 8 तारखेला घेतला, 12 तारखेला लॉस बुक केला. तर बाकी जानेवारी महिन्यात जर तुम्ही इथे पाहिलं तर हे बघा, जवळजवळ 6%, 11%, 6%, 20%, 15% प्रॉफिट जे आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळतात. हे मी स्विंग ट्रेडिंग म्हणतोय. तर या असं नाही की इंट्राडेच केलं पाहिजे किंवा तुम्हाला फ्युचर अँड ऑप्शन्सच केलं पाहिजे, बँक निफ्टीच केलं पाहिजे. तर इथे मी तुम्हाला हे दाखवण्याचं कारण काय, हे बघा, मी इथे कितीला घेतला होता, हा 597ला घेतला होता, जवळजवळ 598ला घेतला होता. मी इथे 637ला विकला. इथे जवळजवळ मला 6.5%चे रिटर्न मिळाले. शोभा इंडस्ट्रीज तुम्हाला माहीत असेल तर मी जवळजवळ तो 1080ला घेतला होता. त्यानंतर तो थोडा खाली पण गेला, पण मी तिथे परत त्याच्यात म्हणजे होल्ड करून ठेवला आणि जवळजवळ मी इथे 1200ला विकला आणि त्याच दिवशी जवळजवळ त्याने 1325 की 1326चा हाय लावला होता. 17 ते 18% तो एकाच दिवसामध्ये अप गेला होता. दुसरा होता पूर्वांकारा. तर हे बघा, हा पण मी 198ला घेतला होता. हा जवळजवळ 210ला, म्हणजे मी माझा प्रॉफिट जो आहे तो काढून मी इथे हे केलं होतं, माझा प्रॉफिट काढून घेतला होता याच्यामध्ये. आणि त्यानंतर I guess त्याच दिवशी तो जवळजवळ 216 की 217च्या जवळपास गेला होता. बट यामध्ये कसं आहे की मला त्या गोष्टीचा रिग्रेट पण नाही, म्हणजे पश्चाताप नाहीये. कारण का की मी स्विंग ट्रेडिंगमध्ये माझा जो पर्सेंटेज आहे मी साधारण 5 ते 10% साठी मी हे करतो. आणि जर मला एखाद्या स्टॉक्समध्ये बुलिश मोमेंटम दिसला किंवा मला वाटतं की हा याच्यामध्ये पोटेन्शियल आहे, हा अजून आपल्याला देऊ शकतोय, सो मी तिथे 15 ते 20% पर्यंत मी माझा जे टार्गेट आहे ते मी होल्ड करतो. आणि 20% किंवा त्यापेक्षा जास्त गेला तर मग मी तिथे प्रॉफिट बुक करून घेतो. आता इथे जर पाहिलं तर साधारण हे बघा, हा जो आहे IRB infra, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर कालच मी प्रॉफिट बुक केला होता जवळजवळ 53.45ला आणि त्यानंतर तो जवळजवळ 60 रुपयापर्यंत गेला होता. सो कालच्याच दिवशी जवळजवळ त्याने मला 20%पेक्षा जास्त रिटर्न्स दिले होते. बट माझा प्रॉफिट बुक झाला, मी ऑलरेडी माझा सेल टार्गेट जो आहे तो लावून ठेवला होता, तिथे गेला, ऑर्डर एक्झिक्यूट झाली, माझी सेल पोझिशन आली, म्हणजे माझी जेवढी क्वांटिटी होती तेवढी मी सेल केली. आता मी इथे क्वांटिटीचा कॉलम ब्लँक का ठेवला याचं रिझन मी तुम्हाला सांगतो की काय होतं ना, लोक म्हणजे माइंडसेट डिफिकल्ट कसा होतो मी तुम्हाला सांगतो. समजा मी इथे हजार हजार क्वांटिटी ठेवली तर त्या केसमध्ये म्हणजे तुमच्या मनात किंवा लोकांच्या मनात होतं, अरे तुमच्याकडे तेवढी कॅपिटल आहे म्हणून तुम्ही तेवढा पैसा जनरेट करू शकताय, आमच्याकडे तेवढी कॅपिटल नाही, 10,000 20,000वर मग आम्ही स्विंग ट्रेडिंग कशी करायची किंवा इक्विटीमध्ये ट्रेड कसे करायचे. तुमच्याकडे जर 5 लाख 10 लाख असतील तर मग तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता, त्यामध्ये प्रॉफिट. पण मित्रांनो, माझा इथे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की समजा तुमच्याकडे 10,000 कॅपिटल आहे, असं जरी आपण कन्सिडर केलं, असं जरी आपण समजा की तुमच्याकडे 10,000 कॅपिटल आहे आणि तुम्ही ती 10,000 कॅपिटल जर तुम्ही 4 ते 5 स्टॉक्समध्ये व्यवस्थितपणे जर त्याला डिस्ट्रीब्यूट करून ठेवली आणि जर तुम्ही इथे 10%, 12%, 15% जरी तुम्ही इथे प्रॉफिट बुक केला तर एंड ऑफ the month ती 10,000 कॅपिटल ॲव्हरेज जर तुम्ही 15% किंवा 20% जरी तुम्ही त्या 10,000 कॅपिटलवर बुक केला तरी सुद्धा तुम्हाला साधारण 15 ते 20, सॉरी 1500 ते 2000 रुपयापर्यंतचा प्रॉफिट जो आहे तो तुम्ही एंड ऑफ the मंथला जनरेट करू शकताय. आणि सेम कॅपिटल म्हणजे सेम कॅपिटल वापरून मी इंट्राडेमध्ये म्हणजे ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये पण मी तेवढीच कॅपिटल जनरेट करतोय. हे माझं तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की इक्विटीमध्येही तुम्ही तेवढीच कॅपिटल, हा थोडाफार फरक इकडे तिकडे होऊ शकतोय. तिथे समजा जसं मी तुम्हाला दाखवलं की 10,000 कॅपिटल वापरून साधारण माझी 25 ते 26% मी कॅपिटल ग्रो केली. इथे तीच 10,000 वापरून माझी 15 ते 20% होईल. पण इथे सिक्युरिटी बघा कसं आहे की हे बघा, मी इथे हा IRB बघा 9 तारखेला घेतला होता, 29 तारखेपर्यंत मी रिलॅक्समध्ये होल्ड केला. टेन्शन म्हणजे बिलकुल टेन्शन नाही, प्रेशर नाही की मला बसायचं आहे, सिस्टीम समोर बसायचं आहे, विकायचं आहे, हे करायचं आहे. बिनधास्तपणे त्याची ऑर्डर, जे माझं टार्गेट होतं त्या टार्गेटची मी ऑर्डर लावली, ऑर्डर एक्झिक्यूट झाली, मला प्रॉफिट मिळाला. हे बघा इथे पण हा जवळजवळ मी 117ला घेतला होता, 142ला विकला, आदित्य बिर्ला मनी, राईट. पूर्वांकारा जर तुम्ही पाहिलं 6% रिटर्न, शोभा इंडस्ट्रीज जर तुम्ही पाहिलं तर जवळजवळ 11% रिटर्न. म्हणजे जर इथे माझं इक्विटीमध्ये तुम्हाला रिटर्न्स तुम्हाला कमी वाटतायत, पण इथे 15% 20% जर तुम्ही चांगले पोटेन्शियलचे स्टॉक्स घेतले ना किंवा चांगले ब्रेकआउट स्टॉक जर तुम्ही फाइंड आउट केले तर त्या स्टॉक्समध्ये तुम्हाला 15% 20% विदिन अ मंथ, इथे जर तुम्ही माझी पूर्ण डेट जर तुम्ही चेक केल्या तर एकही स्टॉक्स माझा असा नसेल की तो एक महिन्यापेक्षा जास्त होल्ड करण्याची मला वेळ आली असेल किंवा मॅक्सिमम 20 दिवस. हे बघा 6 तारखेला घेतलाय, 26ला विकलाय. इथे बघा 11ला घेतलाय, 4 तारखेला विकलाय, 9ला घेतलाय, 29ला विकलाय. मॅक्सिमम 20 दिवस किंवा एक महिना जरी पकडलं पण इथे तुमची कॅपिटल जी आहे ती कॅपिटल तुमची सेफ असते. म्हणजे जाऊन जाऊन काय होणार आहे, तुम्हाला 5%, 6%, 10% जरी तो स्टॉक्स खाली जरी गेला, जसं मी तुम्हाला सोबाचं उदाहरण सांगतो, मी घेतला होता 1080ला, त्यानंतर काही दिवसातच त्याने जवळजवळ 940 की 950चा लो लावला, पण तरी मी त्यामध्ये होल्ड करून ठेवला. आणि मला हे होतं की मला ह्या स्टॉक्सला मला ॲव्हरेज करायचं आहे.
तर तो जसा खाली आला, माझ्या दुसऱ्या अकाउंटला मी 900 950 पासून त्याला बाय करायला सुरुवात केली आणि 1200 ज्या दिवशी त्याने 1200ची लेवलला आला त्या दिवशी मी दोघं अकाउंटमधून तो स्टॉक जो आहे तो काढून टाकला. म्हणजे ह्या अकाउंटला मला जवळजवळ 11.5%चा प्रॉफिट झाला, दुसऱ्या अकाउंटला जवळजवळ 22%चा मला प्रॉफिट झाला. तर जर तुम्हाला त्या स्टॉक्समध्ये कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही 100% त्या स्टॉक्सवर तुम्ही विश्वास ठेवू शकताय आणि त्या स्टॉकवर तुम्ही होल्ड करून ठेवू शकताय. हां, थोडेफार दिवस मागे पुढे होऊ शकतायत. तर मी इथे मॅक्सिमम 20 दिवस म्हणतोय, 20च्या ऐवजी तुम्हाला 1 महिना लागू शकतोय, पण तुमची कॅपिटल झिरो नाही होणार, जे की जास्त पॉसिबिलिटी आहे इंट्राडेमध्ये किंवा F&O मध्ये की तुमची कॅपिटल झिरो होऊ शकते, तुमची कॅपिटल ड्रॉडाऊन होऊ शकते. 10,000 रुपये तुम्ही एका दिवसात घालवू शकताय, पण इथे जर तुम्ही 10,000 रुपये व्यवस्थित 2 ते 3 स्टॉक्समध्ये जर तुम्ही प्रॉपरली स्प्लिट करून ठेवले तर तुमची 10,000 कॅपिटल झिरो होणार नाही. ही इक्विटीची एक आपण काय म्हणतो त्याला मॅजिक म्हणू शकतोय किंवा एक इक्विटीची जी जादू आहे ती या पद्धतीची आहे. तर या ठिकाणी सुद्धा बघा, मी इथे क्वांटिटी त्यासाठी मेन्शन केली नाही की तुम्ही छोट्या क्वांटिटीवर सुद्धा तुम्ही प्रॉपर 2 ते 3 स्टॉक्स घ्या, 3 किंवा 4 स्टॉक घ्या मॅक्सिमम. तुम्ही, माझं म्हणणं आहे की जर तुमच्याकडे 20,000 50,000 कॅपिटल असेल तर तुम्ही मॅक्सिमम 4 स्टॉक्स घ्या, 4 पेक्षा जास्त स्टॉक घेऊ नका. पण एवढं आहे की ॲटलिस्ट 20,000 तुम्ही त्यामध्ये टाकू शकताय. आता तुम्ही 20,000 मध्ये मग तुम्ही 5-5 हजार डिवाइड करून ठेवा आणि 15 ते 20%चा टार्गेट ठेवा. जर 5,000 जर तुम्ही कुठल्याही एका स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट केले आणि जर तो तुम्हाला 1,000 रुपयापर्यंतचे जर रिटर्न्स जनरेट करून देत असेल तर त्यात काय वाईट आहे, बरोबर? तर हा होता माझा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की मी इंट्राडेमध्ये कशा पद्धतीने छोटा अकाउंट ग्रो करू शकताय आणि इक्विटीमध्ये कशा पद्धतीने तुम्ही तुमचं अकाउंट जे आहे ते ग्रो करू शकताय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.